नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता नवीन हंगामात काय मिळणार या ठिकाणी हरभऱ्याला बाजार भाव. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार या ठिकाणी हरभऱ्याला बाजार भाव. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार या ठिकाणी हरभऱ्याला बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार या ठिकाणी हरभऱ्याला बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या हरभऱ्या बाजार भावाची स्थिती काय आहे आणि त्याचबरोबर हरभऱ्याचं यावर्षी उत्पादन किती होऊ शकतंय आणि सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारासह कास्तकार बांधवाच्या हरभऱ्याची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा आपल्याला सध्या पाच हजार दोनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे.
आणि याच बरोबर मित्रांनो, सध्या हरभऱ्याच्या पिकाबद्दल विचार केला तर महाराष्ट्राची अवस्था सांगतो तुम्हाला. मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये हरभऱ्याचं उत्पादन घटण्याची शक्यता आहे, कारण मित्रांनो इथे पाण्याचा तुटवडा भासत आहे. त्याचबरोबर मित्रांनो खानदेश आणि त्याच लगत असणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा हीच अडचण आहे. थोडी बहुत चांगली परिस्थिती राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये दिसत आहे, पण एक गोष्ट खरी की या वर्षी देशामध्ये हरभऱ्याचं उत्पादन शंभर टक्के घटणार आणि यामुळे देशामध्ये हरभऱ्याच्या बाजारभावात उसळी येणार. एवढंच आहे की निवडणुकांमुळे सरकार या हरभऱ्याच्या असणाऱ्या तेजीला लगाम घालेल, त्यामुळे हरभऱ्याच्या बाजारभावात सध्या तुम्हाला पाच हजार दोनशे ते पाच हजार आठशे ची पातळीच दिसेल. पण नवीन हंगामामध्ये जर अनुकूल परिस्थिती आली तर सहा हजाराचा बाजारभाव सुद्धा दूर असणार नाही, कारण या वर्षी तुरीचं उत्पादन सुद्धा प्रचंड घटलं आहे. यामुळे लक्षात घ्या, हरभरा उत्पादक कास्तकार बांधवासाठी आनंदाची वार्ता की हरभऱ्याचा बाजारभाव सुरुवातीला पाच हजार पाचशे ते सहा हजार पाचशेच्या दरम्यान राहील आणि अनुकूल परिस्थितीत सात हजार पार जर हरभरा गेला तर आश्चर्य मात्र वाटायला नको. मग हरभरा विक्री कधी करायची? जास्त अपेक्षा बाळगायची नाही. प्रत्येक तेजीवरती हरभरा जेव्हा आपला येईल मित्रांनो त्याला टप्प्याटप्प्याने विक्री करायचं, ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा. कारण कसं आहे की हरभरा एवढं महत्त्वाचं पीक आहे मित्रांनो की त्याचा महागाईवर परिणाम होतो, म्हणून सरकार त्याचा रेट नियंत्रणात ठेवू शकते. म्हणून प्रत्येक तेजीचा फायदा उचलत गेले तर आपल्याला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभरा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.